मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू झाली असून टप्प्याटप्प्यानं महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांनी आनंद व्यक्त करत सरकारचे आभार मानलेत. रक्षाबंधनचे औचित्य साधून ऐरोलीतील महिला भगिनींनी सरकारचे आभार म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात Vijay Chougule यांना राख्या बांधल्या, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राख्या पाठवल्या आहेत. तसंच जेवढ्या बहिणींनी मला राख्या बांधल्या त्यांच्याजवळ माझा नंबर आहे. मात्र जेवढ्या बहिणींकडून यांनी राख्या बांधून घेतल्या आहेत त्यांना यांचे फोन नंबर तरी माहीत आहेत का, असा सवाल यावेळी Vijay Chougule यांनी उपस्थित केलाय.
बघा, ज्याला त्याला जो मनुष्य घाबरतो त्याला त्याची दा धास्ती लागलेली असते. मला काय याची दोषीची धास्ती नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी लढायला तयार आहोत आणि लढतोय. शेवटी आज आम्ही हाका हातामध्ये ज्यावेळेस हे राख्या बांधून घेतल्या आहेत ना, आणि आज राखी बांधायला आमच्या बहिणी आल्यात ना, त्यांना माहिती आहे की एक एक भाऊ म्हणून Vijay Chougule चोवीस तासामध्ये रात्री अपरात्री कधीही फोन करा, Vijay Chougule हा त्यांच्यासाठी फोन उचलणारच. आणि त्यांना ज्या काही हॉस्पिटल असतील, वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स असतात, त्यावेळेस रात्री त्या ठिकाणी माझा मनुष्य पोहोचणारच. अशा पद्धतीने आपण राहायला लागतं. आणि पब्लिक कॅरियर फोन हा Vijay Chougule. जेवढ्या बहिणींनी राखी बांधून घेतलेत ना, तेवढ्या बहिणींना जाऊन विचारा की बाबा तुम्हाला फोन नंबर तरी माहीत आहे का? हेच फक्त फरक आहे Vijay Chougule आणि लोकांमध्ये. मी कोणाची नावं नाही घेत, चांगल्या दिवशी मला नावं कोणाची घेण्यात नाही, पण माझ्यामध्ये आणि दुसऱ्यांमध्ये हा फरक आहे की आमचंच फोन हा गल्लोगल्ली सर्वीकडे असतो. आणि रात्री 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 अपरात्री कधी फोन केला तर उठून Vijay Chougule सर्व्हिस तिथे द्यायला माणसं जातात, नाही तर स्वतः Vijay Chougule रात्री बॉडीगार्ड घेईल आणि उठून हॉस्पिटलपर्यंत पोहोचेल, कुठेही ज पोच पोचतो. आणि ज्यांनी राख्या काल बांधून घेतल्यात ना, त्यांना फक्त विचारा की राखी बांधले तुम्ही, पण ते तुम्हाला नंबर तरी माहीत आहे का आणि नंबर तरी आहे का? फक्त हाच आहे, लोकांची सेवा देणे आणि सामाजिक काम करणे. फक्त दिखावा करणं हा कर्तव्य नाही आहे. दिखावा न करता सामाजिक सेवा करा हेच माझं म्हणणं आहे.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.